लोकसभेआधी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, शिवसेना नार्वेकरांबद्दल नवा आदेश. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. यावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीवेळी कोर्टाने खरी शिवसेना कोणती हे ठरवण्यासाठी विधानसभेच्या बहुमत चाचणीवर अवलंबून राहणे हे सुप्रीम कोर्टाचे निकालाविरोध नाहीये का, असा प्रश्न विचारला. सर्वोच्च न्यायालयात आता या प्रकरणी पुढील सुनावणी आठ एप्रिल रोजी होणार आहे. दरम्यान पुढच्या चार आठवड्यात जबाब दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. विधानसभा अध्यक्षांकडे असलेले सर्व मूळ कागदपत्रे सर्वोच्च न्यायालयात दाखल करा, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी याचिका दाखल केली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून अभिषेक मनु सिंघवी आणि कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला, तर एकनाथ शिंदे यांच्या वतीने महेश जेठमलानी आणि हरीश साळवे, तर अध्यक्षांच्या वतीने तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला. ठाकरे गटाची बाजू मांडताना कपिल सिब्बल म्हणाले की नोव्हेंबरमध्ये सरकारचा कार्यकाळ संपणार आहे, त्याआधी सुनावणी व्हायला हवी. या प्रकरणी लवकर सुनावणी व्हावी अशी विनंती न्यायालयात करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा चुकीचा अर्थ विधानसभा अध्यक्षांनी लावला, असंही सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात सांगितलं. शिंदे गटाचे वकील हरीश साळवे म्हणाले की ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्षांकडे दाखल केलेली कागदपत्रे आणि न्यायालयात दाखल केलेली कागदपत्रे यामध्ये तफावत आहे. तसंच हा फक्त एक मुद्दा आहे, असे अनेक मुद्दे आहेत. वकील सिद्धार्थ शिंदे यांनी सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीबाबत माहिती देताना म्हटलं की आज हे प्रकरण उच्च न्यायालयात चालावं की सर्वोच्च न्यायालयात यावर निर्णय होणार होता. आता सर्वोच्च न्यायालयाने आठ एप्रिल रोजी हा प्रश्न निर्णयासाठी ठेवला आहे. उद्धव ठाकरे एक प्रकारे दिलासा मिळाला आहे. विधानसभा अध्यक्षांनी सर्व कागदपत्र सर्वोच्च न्यायालयात सादर करावी असे आदेश दिले आहेत. त्यानंतर आठ एप्रिल रोजी सुनावणी होईल. त्यावेळी नेमकं हे प्रकरण कुठे चालणार यावर निर्णय होईल.